मराठ्यांच्या इतिहासातील कर्तबगार व्यक्तिमत्व म्हणून इंदौर संस्थानच्या मल्हारराव होळकरांना ओळखलं जातं. मल्हारराव होळकरांच्या मुत्सद्देगिरी आणि प्रशासकाचा वारसा त्यांची सून अहिल्याबाई यांनी पुढे नेला. अहिल्याबाईंचा जन्म एकतीस मे एक हजार सातशे पंचवीस बीडच्या जामखेड तालुक्यातील चौंडी या लहान गावातला. धनगर कुटुंबातल्या माणकोजी आणि सुशीला शिंदे यांच्या मुलगी लहान असताना कशी हजरजबाबी आणि चुणचुणीत होती याविषयी अनेक चरित्रकारांनी लिहिलं. तिच्या चुणचुणीत स्वभावाला पाहूनच मल्हाररावांनी आपल्या मुलाच्या विवाहासाठी आपल्याच जातीतील शिंदे कुटुंबाकडे विचारणा केली. त्यानंतर खंडेराव होळकर यांच्यासोबत नऊ वर्षांच्या अहिलेचा बालविवाह झाला. एक हजार सातशे तेहतीस साली विवाह झाल्यानंतर होळकर घराण्यात अहिल्याबाईंचं शिक्षण आणि नवी तालीम सुरू झाली. पेशव्यांच्या कारकिर्दीत एक हजार सातशे तीस मध्येच मल्हाररावांना मावळा प्रांतातील सर्व परगण्यांचा अधिकार मिळाला होता. मराठ्यांची सत्ता स्थापन करण्यासाठी सरदारांना पेशव्यांनी जहागीरदारी आणि वतनदारी दिली, तर एक हजार सातशे चौतीस मध्ये होळकर राज्याची रीतसर स्थापना करण्यात आली. होळकरांना वंशपरंपरेत चालणारी वतन, परगणे आणि इनाम मिळाल्याने राज्यकारभाराचा पसारा वाढू लागला होता. त्याकाळी सती ही अनिष्ट प्रथा अस्तित्वात होती. त्यानुसार खंडेरावांच्या नऊ पत्नींना सतीसाठी इंदौरहून आणण्यात आलं. अहिल्याबाई ही सती जायला तयार झाल्या, पण मल्हारराव होळकरांच्या मनात पुत्रशोक असूनही वेगळाच विचार तरळत होता. होळकरांचं राज्य नावारूपाला येण्यासाठी अहिलेचा वाटा मोठा असल्याची जाण मल्हारराव आणि गौतमाबाईंना होती. त्यांनी सती जाण्यापासून अठ्ठावीस वर्षांच्या अहिलेला रोखलं. अशा या महान वीरांगना यांच्या जयंती निमित्त भाजपा महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यालय यांच्या सूचनेनुसार भाजपा सिन्नरच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता बंधू व भगिनींना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशतकीय जन्म जयंती निमित्त भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर मंडळाच्या वतीने गोंदेश्वर मंदिरात महाआरती आणि वेद पठण, शंखनाद महादेव मंदिर येथे परिसर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष सजन सांगळे, सिन्नर विधानसभा प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुहाडे सर, दत्तात्रय आचार्य गुरु, ॲड शिवराज नवले, दौलत केकान, नाना बाबर, रामचंद्र रोडे, गणेश क्षीरसागर, संतोष चव्हाण, गंगाराम खैरे, सतीश सानप, यश सानप, महिला जिल्हा चिटणीस मीरा सानप, सोन्याबाई बाबर कार्यकर्ते उपस्थित होते. S C N news साठी समाधान आव्हाड.
एकतीस मे रोजी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि वरिष्ठांनी ठरवलेलं आहे की अहिल्यादेवी यांच्या जयंतीचा सप्ताह आपण साजरा करायचा. त्याचाच एक भाग म्हणून आज गोंदेश्वर मंदिरामध्ये आम्ही आज या ठिकाणी दर्शन घेतलं, आरती केली. सगळ्यात महत्त्वाचं अहिल्यादेवींच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अतिशय तरुण वयामध्ये त्यांचे पती वारले, त्यांचे सासरेसुद्धा वारले. तरुण वयामध्ये त्यांच्या राज्याचा कारभार त्यांना सांभाळावा लागला. अठ्ठावीस वर्ष अहिल्यादेवी यांनी आपल्या संपूर्ण राज्याचा कारभार यशस्वीपणे हाताळला. या अठ्ठावीस वर्षांमध्ये त्यांचं राज्य उलथवून टाकण्याचे काही प्रयत्नसुद्धा त्यांच्या स्वकीयांनी केले, ते त्यांनी हाणून पाडले. आज मिलिटरीमध्ये जशा पद्धतीचं ट्रेनिंग दिलं जातं तशा पद्धतीच्या ट्रेनिंगची व्यवस्था अहिल्यादेवींनी आजपासून तीनशे चारशे वर्षापूर्वी केली होती आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे त्यांनी आपलं सैन्य सांभाळलं. केवळ सैन्य सांभाळलं असं नाही, तर सबंध देशामध्ये वेगवेगळे मंदिरं त्यांचं पुनरुत्थान करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं. त्यातलं सर्वात महत्त्वाचं काम जे होतं ते वाराणसीचं, अर्थात काशीचं काशी विश्वनाथाचं मंदिर. हे मंदिर बांधण्याचं श्रेय पूर्णपणे अहिल्यादेवी होळकर यांना जातं. मराठ्यांच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाईल असं काम अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. आज या निमित्ताने मी अहिल्यादेवी यांना त्यांच्या या कामाला वंदन करतो. त्यांनी हिंदुत्वासाठी जी लढाई उभी केली, त्यांनी देवी देवतांचा मान सन्मान जो राखला, त्यांनी या संबंध देशामध्ये अनेक मंदिरांचं पुनरुत्थान करण्याचा जो प्रयत्न केला, तोच उपक्रम आजही मोदी सरकार करत आहे. अहिल्यादेवींनी दाखवून दिलेले जो मार्ग आहे त्या मार्गावर पूर्णपणे आजचं सरकार चाललं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हा सप्ताह, या सप्ताहाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आम्ही आयो-, आम्ही आयोजित केलेले आहेत. सिन्नरकरांना आम्ही आवाहन करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवावा.
देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी पुण्यतिथी जयंती या ठिकाणी देशामध्ये साजरी होत आहे. त्याचाच एक भाग म्हणजे प्रत्येक राज्यात सुद्धा जयंती साजरी होते आणि अहिल्यादेवींचं जयंती स्थान म्हणजे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये चोंडी या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये, तर या ठिकाणी आपल्या राज्यात विशेष महत्त्व आहे या जयंतीच्या कार्यक्रमासाठी. आणि हे कार्यक्रम म्हणजे अहिल्यादेवींचा जो इतिहास आहे तो इतिहास या ठिकाणी जगासमोर आणणे, आपल्या कार्यकर्त्यांसमोर आणणे, तसेच हे करत असताना प्रत्येक मंडलामध्ये हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या ज्या काही वास्तू असतील, मंदिरं असतील, बारवा असतील, त्याचप्रमाणे काही घाट आहे, असे जे काही वास्तू आहे त्या वास्तूंची स्वच्छता करणे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी घंट शंखनाद करणे, त्याचप्रमाणे महाआरत्या घेणे आणि ठिकठिकाणी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा प्रकारचे विषय त्या ठिकाणी प्रत्येक मंडलात घ्यायचे आणि त्याचाच एक भाग म्हणून या सिन्नर शहर मंडलामध्ये या ठिकाणी आपल्या शहर मंडलाचे अध्यक्ष सजनजी सांगळे यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी गोंदेश्वर मंदिरामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज आपल्या पूर्ण भारतभर अहिल्यादेवी होळकर या यांच्या निमित्त जय जयंतीनिमित्ताने त्यांची तीनशे तीनशेवी जयंती आहे. तर त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एकवीस मार्च एकवीस मे ते एकतीस मेपर्यंत आपण काही त्यांच्या जयंतीनिमित्त उपक्रम साजरे करत आहोत. तर पूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मंडळांमध्ये, शहर असेल, ग्रामीण असेल, त्या सर्व मंडळांमध्ये जे आपले अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, मंडल अध्यक्ष आहे त्यांना सर्व त्यांनी सर्वांनी आपल्या अहिल्यादेवी होळकर यांचं जे आजच्या पिढीला जे काही कार्य माहिती नाही ते ह्या निमित्ताने आपल्या भारतीय जनता पार्टीने उपक्रम साजरे करून पुढील पिढीला ही सर्व अहिल्यादेवी ह्या काय होत्या आणि त्यांनी जनतेसाठी कुठलं समाजकार्य केलेलं आहे या निमित्ताने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच त्याचाच एक भाग म्हणून आमचा सिन्नर तालुका ग्रामीण आणि शहर मंडळ यांचे मंडल अध्यक्ष आणि सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ बी जे पीचे भाजपचे कार्यकर्ते यांनी हा उपक्रम सिन्नर शहरातील गोंदेश्वर हे महादेवांचं मंदिर प्राचीन काळातील आहे, या मंदिरामध्ये येऊन सर्वांनी साफसफाई केली आणि महादेवांची आज सोमवती अमावस्येच्या निमित्ताने अभिषेक करून महाआरती केली आणि महापूजा केली.
या ठिकाणी आपले देशाचे पंतप्रधान आणि महाराष्ट्र भाजप यांच्या वतीने काढलेल्या प्रोजेक्टनुसार तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र भाजपा, नाशिक भाजपा व सिन्नर शहर मंडळाच्या वतीने आमचे बाबूजी आणि शहराध्यक्ष सज्जन भाऊ सांगळे तसेच भाऊसाहेब शिंदे, हांडे सर आणि कुराडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सोमवती अमावस्यानिमित्त आम्ही या ठिकाणी शंखानाद, साफसफाई आणि महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला एवढंच एक वचन घ्यायचं आहे की ज्या अहिल्याबाई होळकरांनी जे नियम घालून दिले त्याबद्दल त्या पावला आपण जर पाऊल ठेवून चाललो तर निश्चित समाजाची, स्त्रियांची आणि सर्वांची उन्नती होईल याबद्दल शंका नाही.
भारतीय जनता शहर मंडलच्या मंडळाच्या कार्यकारिणीतून ज्येष्ठ नेते बा जयंत बाबूजी आणि कुराडे सर, मीराताई सानप यांच्या मला उपस्थितीत आज भारतीय जनता पार्टीकडून इथं साफसफाई मोहीम आणि महाआरती हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि पुढल्या आठ दिवसामध्ये एकतीस तारखेपर्यंत आपण एक ऑनलाईन निबंध स्पर्धा आयोजित करणार आहे. त्याच्यात सगळ्यांनी उपस्थित राह सगळ्यांनी त्याची हजेरी लावावी. आणि अहिल्यादेवी होळकरांची एक वेबसाईट आहे, त्या अहिल्यादेवी होळकर डॉट कॉम याच्या साईटवर जाऊन तुम्हाला याची सगळी माहिती भेटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.